SANGLI बसस्थानकावर महिलेचे 4.5 लाखांचे दागिने चोरणाऱ्या रिजवाना सिराज अहमद पठाण वयवर्ष 40 राहणार अमननगर बेळगाव, विनायक अरुण हिंडलगेकर वयवर्ष 37 राहणार ब्रह्मलिंग गल्ली गांधीनगर, किरण रामदास वेर्णेकर वयवर्ष 49 राहणार शहापूर बेळगाव या तिघांना शहर पोलिसांनी अटक केली आहे. महांतेश मारुती हनबर वयवर्ष 37 राहणार करबर्गी ज्योतिर्लिंग गल्ली बेळगाव हा फरार आहे. या तिघांकडून 4,52,000 रुपयांचे दागिने जप्त केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी फरीदा बंदे नवाज सय्यद वयवर्ष 52 राहणार सावंतपूर वसाहत किर्लोस्करवाडी या दिनांक 20 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास SANGLIत मध्यवर्ती बसस्थानकावर आल्या होत्या आणि यावेळी बसस्थानकावरील गर्दीचा फायदा घेऊन सय्यद यांच्याकडील 4.5 लाखाचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आणि याबाबत सय्यद यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार SANGLI शहर पोलीस तपास करत होते. संशयित रिजवाना पठाण हिला दिनांक 13 मे रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर विनायक हिंडलगेकर, किरण वेर्णेकर या दोघांना दिनांक 16 मे रोजी अटक करण्यात आली. तर संशयित महांतेश हनबर हा अद्याप फरार आहे. अटक केलेल्या तिघांकडून 4 तोळ्याचे मंगळसूत्र, 4 तोळ्याचा राणीहार, 2 तोळ्याचा नेकलेस, 13 ग्रॅमची गळसर असा एकूण 4,52,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला आहे. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरणचे उपनिरीक्षक महादेव पोवार यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.